Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता वाजले रात्रीचे 9 वाजायला 10 मिनटं आहे आणि मी आता ब्लॉग चालू करते. तर चला, आपले कामं काय संपता संपत नाही. आज संध्याकाळचे बोलते, रात्रीचे 9 वाजून गेलेले होते आणि माझे सर्व घरातले कामं झालेले होते. दुपारचा स्वयंपाक पण झालेला होता, म्हणजे तोच रात्री गरम करून फक्त जेवायचं होतं. म्हणजे जेवायला तर 1 तास बाकी होते. तर मी चला आता 1 तास बाकी म्हटलं तर थोडं हे आवरून घेते. तर इथे टीव्हीच्या वरती एक अशी छोटीशी फली आहे, म्हणजे ती आधीपासूनच आहे. ती फली आमची नाही, रूम मालकाचीच आहे. तर इथे मी सुरुवातीला तेव्हा मी आले तेव्हा मी बोलली चला इथे काय ठेवायचं आपण, म्हणजे छान दिसेल. तर मी विचार केला की इथे आपण शोपीससारखं फुलं किंवा छोटे छोटे देवाचे मूर्ती किंवा बावले असं काहीतरी ठेवलं ना तर सुंदर दिसेल. तर आधीपासूनच माझ्याकडे थोडंफार शोपीस म्हणून होते, तर मी बोलली चला ते ठेवूया. आता हे असं छोटं छोटं म्हणजे गाई वासरीचे, परत म्हणजे राधाकृष्णाची मूर्ती आहे आणि परत ते रुक्मिणीची मूर्ती मी हल्लीच घेतली. आणि ते बावले तर आधीपासूनच होते आणि फुलं पण आहे छोटे छोटे शोपीससाठी. तर ते त्या दिवशी मी कलर काम चालू होतं आमच्याकडे, तर मी हे सर्व असं ना एका थैलीमध्ये मोठ्या भरून ठेवलेलं होतं. तर त्या दिवशी मी नेत्राला बोलली ते हे सर्व काढ आणि तू व्यवस्थित लाईनीत लावून घे. पण तेवढंच मी तिला बोलली आणि तिने तसंच केलं. तर ते काय पुसून बिसून तिने ठेवलं नाही आणि तिने थोडं वाकडं तुकडं ठेवलेलं होतं. तर मी ते असं म्हणजे समोर सोफ्यावर बसलो ना तर डायरेक्ट आमची लक्ष टीव्हीच्या इथे जाऊन ते शोपीस आहे ना तिथे जातं, म्हणजे ठेवलेलं फलीवरचं. तर मी नको आता चला थोडा टाईम भेटलाच आहे आपल्याला, तर ते आवरून घेते. आणि आज सकाळपासून मी ब्लॉगसुद्धा केलं नव्हतं, कारण माझा पुरा वेळ कसं मच्छी आणण्यामध्ये, मच्छी करण्यामध्ये, घरातलं काम करण्यानंतर मग नंतर ते संध्याकाळचं पाणी येतो ना, मग त्याच्यातच माझा पुरा दिवस जातो. तर मी चला आज संध्याकाळचं थोडं थोडं तरी ब्लॉग करते मी. तर मी हे असं फोटो फ्रेम आहे माझं, जुनं आहे भरपूर ते, म्हणजे 5-6 वर्ष झालं आहे त्याला. तर मला हा फोटो खूप आवडला, त्यामुळे मी छोटंसं मोठं असंच म्हणजे फ्रेम करून घेतली त्याची. तर मी कुठे पण आता भाड्याने गेली ना तर मी ते लावतेच लावते, एक खिल्ला तरी मारते ह्या फोटो फ्रेम. मला छान वाटतो, माझं स्वतःचा आहे फोटो, त्याच्यात फक्त एकटीच आहे. मी खूप वेळेला बोलली मिस्टरांना की आपण फॅमिलीचा लावूया, छान वाटेल करून. ते बोलले नको आता हे तुझं आहे ना तर राहून दे. तर मी बोलले ठीक आहे. तिथे मोराचे पिसं तर माझ्याकडे फायनली किती आहे, 10 पीस आहे मोराचे. तर मी एकाच कुंडीमध्ये ते भरून ठेवते आणि त्यांना पण खूप धूळ लागलेली होती, तर वाल्या कपड्यांनी ते मोराचे पिसं एक एक करून मी पुसून घेतलं.
तर आता बघा ही फली पुसली. अजून आता हे बावले म्हणजे हे डॉग खूप जुना आहे, योगिनी मॅडमचं आहे आमच्या. ती का आता खेळत नाही, आता ती मोठी झाली आहे ना, तर ती बोलते काय डॉग बिकनी खेळायचं करून. तर मी या आवडीने म्हणून शोपीस म्हणून ते फलीवरच ठेवून देते. आता हे सर्व असं लाईनीत लावून घेते म्हणजे छान दिसेल, कारण नेत्राने लावलेलं होतं पण ते तेवढं पुसून बिसून काय ठेवलं नव्हतं. तर मला सारखं सारखं मी असं दिसत होतं, अरे हे करायचं हे करायचं. आणि माझं पण फ्रेम ती काढलेली होती कलर काढताना, तर ते पण मला लावायचं होतं पुसून व्यवस्थित. तर मी चला ठेवून देते म्हणजे व्यवस्थित. आता टाईमच भेटला आहे, कारण का होतं आपलं कधी कधी कामं कसं एकदा बसलो ना कामं करून तर मग बसायलाच होतं, मग नंतर मग राहतं काम. तर मी चला आत माझं घरातलं काम आवरून झालं आहे, ते हे व्यवस्थित ठेवते. आणि आता बघा किती सुंदर आणि छान वाटतंय, म्हणजे गिचडी गिचडी नाही वाटत आहे, असं सुट्टं सुट्टं म्हणून ठेवलं आहे आणि ते म्हणजे बघायला पण भरपूर भारी वाटतं. आता हे फोटो फ्रेम आहे, हे माझ्या मिस्टरांनी ना आणलेलं. तर आता हे आणून म्हणजे 2-3 दिवस झालं ते ठेवलेलं होतं. तर मी बोलली तेव्हा मी म्हणजे ठेवेल ना कलर बिलर मारून होईल तेव्हा आपण ते लावूया करून. तर मिस्टरांना विचारलं मी हे काय आहे, कशाला आणलं, ते म्हणाले नाही असंच आणलं, कुठलं फोटो आहे ते पण त्यांनी मला काय सांगितलं नाही. तर मी योगिनीला बोलली चल तू ओपन कर, बघ आपण काय आहे ते, म्हणजे लावून टाकता येईल. आता कसं सर्व व्यवस्थित लावून घेतलं तर मी चला आता कलर पण मारून झाले, भिंतीला लावून घेऊया, फोटो फ्रेम आहे तर. तर बघा फोटो फ्रेम कुठली आहे, <laughs> मेन गोष्ट योगिनी मॅडमच्या आवडीची आहे आणि ती आहे राधा कृष्णाची. आणि मस्त वाटत होते त्यांचे ते फोटो आणि भारी वाटत होते. त्यांनी योगिनी अशी हात लावून बघते. थोडं काय आहे, काचेचे आपले असे तुकडे असतात ना, ते डॉट डॉट करून असं लावलेलं होतं आणि भारी वाटत होती ती फ्रेम. आणि योगिनीला मी बोलली जरा असं समोर दाखव म्हणजे आपल्याला तुम्हाला पण दाखवता येईल. आणि आता फायनली ही आता आम्ही लावू भिंतीला. खरंच खूप भारी वाटत होती. आणि बोलतात ना राधा कृष्णाची मूर्ती घरात ठेवायची असते. पण ह्याच्यात प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे, त्याला हा दोन हुक आहे, मी तुम्हाला दाखवते एक मिनिट. आणि हे दोन हुक असल्यामुळे त्याकडे एकच खिल्ला मारलेला आहे भिंतीला, दुसरा खिल्ला नाही आहे. आणि ह्या फोटो फ्रेमला दोन खिल्ले म्हणजे लावायला लागणार, पण इथे पण एकच खिल्ला आहे आणि पाठीमागे पण माझ्या एकच खिल्ला आहे. तर आता पण आता एक खिल्ला असल्यामुळे आम्हाला आता अजून एक खिल्ला मारायला लागेल, परत तो मग ते खिल्ल्याचा ठोकठोक होणार. बघूया आम्ही इथे बघतोय कसं वाटतंय ते. एक तुला दोन हुक आहे, इथे एकच आहे. मी असं ट्राय करते कसं वाटतं बघायला.
अगं तू मध्ये जा ठेवते. अगं मी असं किल्ला हाय पण त्या किल्ला जाणार नाही. छान वाटतंय बघा, असं लागायला पाहिजे, पण आता नेत्राने इथे पकडलाय, नेत्रा सोडेल तर तो खाली पडेल.
हो माय गॉड.
आता काय करायचं मिस्टर, याला दोन हुक आहे.
मग लाव, दोन खिळे मारायचे आहे तर ते मला वाटते वरती नको लावायला एवढा.
मग
थोडा अजून खाली नेत्रा.
काय एवढ्याशा फुलदाणीमध्ये आम्ही हे असे मोराचे पीस मस्तपैकी लावले. पंखा लावल्यावर मोराचे पीस. तर चला आता हे मोराचे पीस मी फुलदाणीमध्ये ठेवले आणि पंखा चालू झाल्या झाला बघा हे मोराचे पीस मी एवढ्याशा फुलदाणीमध्ये असं छोटेसे रंगबिरंगी दगड असतात ना ते पण टाकले, त्यामुळे ते मोराचे पीस ताट बसले. पण हे पंखा लावल्यावर मोराचे पीस बघा कसे उडायला लागले. तर आता हे मी समोर ठेवणार आहे, ते असे ठेवते मोराचे पीस. बोललेली इथे कृष्णाचा आणि राधाचा फोटो लावेल, मग हे मोराचे पीस छान वाटेल. पण नेत्रा बोलते मम्मी इकडचं तुम्ही फोटो तिथे लावलं म्हणजे तर नाही वाटणार छान. तर आम्ही उद्या सकाळी इथेच लावणार फोटो कृष्णा आणि राधाचा. बघूया आता, मिस्टर बोलले उद्या आणतो ड्रिल मशीन आणि मग लावतो. बघूया आता लावलं तर तुम्हाला मी दाखवेलच. तर चला 12:30 वाजले, तर आता आमचा झोपायचा टाईम होते. तर चला आता झोपूया. आणि आज आमचा टायटाय फिक्स झाला. मेन गोष्ट आम्ही म्हणजे काहीतरी फोटो फ्रेमच असणार असं आम्हाला होताच, पण देवी कृष्णा आणि राधाचं असेल असं माहीत नव्हतं आम्हाला. पण ते आता दोन किल्ले मारायला लागेल तेव्हाशिवाय होणार नाही. तेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग बाय बाय, गुड नाईट.